हात लाव रे पालखीला, पालखी जाऊ दे कारले डोंगराला.
आणि हा समोर जो कुत्रा दिसतोय ना, तो दुपारी अडीच ते तीन वाजल्यापासून आपल्या पालखी सोबत चालतोय. अतुल कवा, ए अतुल, तुझ्यासोबत कवा असा झालाय काय रस्ता चुकले मगून?
माझ्यासोबत ते आज सध्या तर नाही झालाय.
पुन्हा आज आपल्याला असं वाटतं का हे चुकीच्या रस्त्याने चालले?
सांगा जायला.
मित्र, तुला काय वाटतं, चकवा लागला आपण चुकीच्या रस्त्याने का बरोबर?
निष्पट चुकीचं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, घाईघाईमध्ये व्हिडिओची सुरुवात करतोय आणि आता आहोत ते म्हणजे आपण चौल आग्रावला. आणि मित्रांनो, आम्ही चाललोय ते म्हणजे आई एकविरेच्या दर्शनासाठी पायी चालत, ते पण मानाच्या पालखीमध्ये. आग्राव गावची मानाची पालखी असते, तर त्याच पालखीमध्ये आपण आता पायी चालत जाणार आहोत. अडीच ते तीन दिवसाचा आपला पायी प्रवास असणार आहे. तो प्रवास कसा असतो आणि आई एकविरा ज्या रस्त्याने चालत गेली सात डोंगर पार करून, त्याच रस्त्याने आपण पायी चालत जाणार आहोत. तर मित्रांनो, जेवढे व्हिडिओ होतील ना तेवढे सर्व व्हिडिओ इंटरेस्टिंग होणार आहेत, तर व्हिडिओ पूर्ण बघा. आज पहिला पार्ट बनवतोय, उद्या दुसरा, तिसरा, चौथा असे कंटिन्यू पार्ट आपले येतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया मंदिरापासून. तर मित्रांनो, आता आपण आई भवानीच्या मंदिरापासून सुरुवात करतोय चालत जाण्याची. हे बघा, सगळी पोरं आपली जमलीत. आता दोन दोनचे ग्रुप करू आणि चालायची सुरुवात करू. मजा येणार आहे मित्रांनो. आई एकविरेचं नाव मुखामध्ये घेत आपण पदयात्राही करणार आहोत.
पोतला की होते नारळाचा ते नारळ त्यातला भाजी रिकामी पोतला घ्या आपण नारळ बिरळ घ्या.
तर मित्रांनो, आग्राव गाव सोडलंय आपण. आता वाजलेत ते म्हणजे साडे दहा. दहा वाजता आपण चालायची सुरुवात केली. आता कंटिन्यू आपल्याला चालायचं आहे या भर उन्हामध्ये. आणि सगळे पोरं आपल्या मागे दिसत आहेत, अर्धी पोरं आपल्या पुढे दिसत आहेत. तर आजच्या पहिल्या दिवसाचा प्रवास मी तुम्हाला दाखवतो. यामध्ये तुम्हाला दुपारची आपली कुठे वस्ती असणार आहे ना ती पण दाखवतो, आणि रात्रीला आपण कुठे स्टेला थांबणार आहोत ना ते पण दाखवतो. तर चला आता मध्ये मध्ये भेटत राहू आपण. बोला एकविरा माते की. तर मित्रांनो, पोहोचलोय ते म्हणजे आता आपण कातलपाड्याला. आणि इकडे बघा, रस्त्यामध्ये चालता चालताना जी गावातली लोक असतात ना ते आपल्या पालखीसाठी मदत करत असतात. हे बघा, या बाजूला दादा दिसतोय, तो आपल्या पालखीच्या सर्व लोकांसाठी फंडा वाटप करताना दिसतोय.
तर मित्रांनो, ही आग्राव गावची जी पालखी आहे ना, त्या पालखीचा जाण्याचा जो रूट आहे ना तो अलिबाग, पेन, पनवेल हा नसून सुडकोली, वावे, यशवंतखार या गावागावातून ही पालखी जाते. आता आपलं दुपारचं कुठलं लोकेशन आहे ना थांबायचं, जिथे दुपारी आपण थांबून जेवण करू, ते मी तुम्हाला थोड्याच वेळात सांगेन. आणि इकडनं जाण्याचा रस्ता बघा मित्रांनो, म्हणजे हा पदयात्रेचा प्रवास करताना गाडी गाडी घोडे ट्रॅफिक अजिबात लागत नाही, त्याच्यामुळे चालायला पण मजा येते. आणि मध्ये मध्ये अशी सावली भेटली ना की जीवाला शांतता वाटते. चला भेटत राहू मध्ये मध्ये. तर मित्रांनो, आग्राव गावातून आपण चालायची सुरुवात केली आणि एक तासाचा प्रवास झाला आपला. आणि आता एका घराजवळ आपण थांबलोय. सगळ्यांना थंडा वाटप करण्याची सुरुवात केली आहे बघा. आणि थंडा पिऊन आपल्याला लगेच प्रवासाला पुढच्या सुरुवात करायची आहे. ते सगळी पोरं एक तासाचा प्रवास केल्यानंतर कंटाळलीत, तर या बाजूला सगळी पोरं बसून थंडा पिताना दिसतात ही बघा. गणू, दुपारचे वाजलेत ते म्हणजे मित्रांनो बारा आणि आपला पहिला बावटावाला माणूस पुढे आहे हा बघा. आणि पूर्ण एकविराला जाईपर्यंत तीन दिवसाचा रूट आपला असाच असणार आहे. आजूबाजूला डोंगर आणि नुसतं कडक तापतं ऊन आणि मागे सगळी पब्लिक आहे बघा. तर मित्रांनो, आपली पालखी पोचली ते म्हणजे आता फणसापूरला. आणि फणसापूरला पोचल्यानंतर एका घरी आपण विश्राम करण्यासाठी थांबतो. इकडे आपल्या पालखीची पूजा वगैरे केली जाते आणि पदयात्रा आहेत ना त्यांना थंड आणि थोडासा नाश्ता काहीतरी दिला जातो लाईटली. तर आता थोड्याच वेळात पालखी पण येईल, पालखी मागे आहे बघा.
मित्रांनो, फणसापूरवरनं चालून आपल्याला अर्धा तास झालाय आणि अजून आपल्याला अर्धा पाऊण तास चालायचं आहे. खिशामध्ये पाण्याची बॉटल ठेवलेली, थंड होती ती, आता गरम जाईल.
पूर्ण माझ्या पण हातातले गरम झालं.
आणि चा चालता चालताना ना जेवढं पाणी शक्य होईल ना तेवढा आपण पीत जातो.
थांबलेत वाटते पाण्यासाठी,
नंतर चाल दाखव ना.
आता हळूहळू काय काय लोकांची ना चाल बदलत जाईल, ती तुम्हाला दाखवीन.
थोडे देतात पाणी अजून.
आणि अर्धा तास चालल्यानंतर आपल्याला आता जेवण भेटणार आहे. विक्रांत, किती वाजतील पोचायला?
अध्यक्ष अध्यक्ष पण अजून अर्धा तास तरी पकडून चला. पण एक सुखाचा प्रवास आहे.
अर्धा तास.
आणि आपले अध्यक्ष पाणी वाटताना सूरज वरसोलकर
आणि हे बघा, मध्ये मध्ये आपल्यासोबत आपल्या मंडळाचे बाईक आहेत.
आपली सोय पूर्ण करताना, आजपर्यंत आपली सोय करताना सूरज काका, अमोल काका
हे बघा, सगळ्या पदयात्रांसाठी बॉटल वाटताना पाण्याच्या.
पण बॉटला कसला तेही सांगता.
कसल्या आहेत? बिसलरीच्या, पाण्याच्या पाण्याच्या.
पाण्याच्या तर सांगा.
पालखीला पालखी जाऊ दे कारले डोंगराला, दादा हात लाव रे पालखीला, पालखी जाऊ दे कारले डोंगराला.
पालखीला पालखी जाऊ दे कारले डोंगराला. दहा वाजता आपण सकाळी चालायची सुरुवात केली होती आणि आता वाजले तर म्हणजे दुपारचे अडीच. चार ते साडेचार तासाचा प्रवास आपण पूर्ण केला आणि आता पोचलोय तर म्हणजे सुडकोली गावामध्ये. सुडकोलीमध्ये आहे तर म्हणजे एक मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये आता आपल्याला दुपारचं जेवण भेटणार आहे. तर चला मंदिरामध्ये जाऊ आणि दुपारच्या जेवणाचा आनंद घेऊ, थोडासा विश्राम करू आणि त्याच्यानंतर लगेच चालायची सुरुवात करणार आहोत. तर बघू आता दुपारच्या जेवणामध्ये काय जेवायला आहे, तुम्हाला दाखवतो, चला. तर मित्रांनो, मंदिरामध्ये बघा पंगतच्या पंगत बसली जेवायला. निवेश जेवलोस काय?
नाही.
निवेश यंदा चालत येणार नाही, निवेश जरा डॅमेज आहे आणि भावाचं लग्न पण ठरलंय, तर कॉंग्रॅच्युलेशन भावा. हल्दीला पार्टी पाहिजे. <laughs> हल्दीची वेगळी आणि सेपरेट वेगळी. आणि या बाजूला सगळे आपले मित्रमंडळी जेवायला बसली. हे जेवायला काय? शिंगाची भाजी आणि डाल आहे, गोरी डाल. हे दे का, सगळी पोरा जेवायला बसली या साईडला आणि अंगे पण पंक्ती बसले जेवायला. आपण पण जेवायला बसूया. चला आता जेवा रे पोटभर, अजून चालायचं आहे. गणपती बाप्पा मोरया. मंदिरामध्ये जेवण झालं आणि मंदिरामध्ये पालखी थांबली. आपण या घरामध्ये आलो आणि इथं अर्धा एक तास मस्तपैकी झोप पुरवली पोरांनी सगळी. आणि हे बघा काका, काय तुमचं नाव? तुमचंच घर ना? धन्यवाद काका, सेवा केल्याबद्दल पदयात्रींची धन्यवाद. असंच पुण्याचं काम करत राहा, आई एकविरा तुमच्या पाठीशी सदैव राहील. Thank you दादा. दादा तुझं नाव सांग. आणि तुमचाच होता ना घर? आणि दरवर्षी पोरं आली ना की इथं अर्धा एक तास इथं विश्रामासाठी थांबतात, तर पुढच्या वर्षी पण आपण नक्की येऊ. चल thank you दादा.
आणि मित्रांनो, हा जो तुम्हाला पिवला बावटा दिसतोय ना, हा आहे तो म्हणजे शेवटचा बावटा. या बावट्याची खासियत सांग काय. आणि हा बावटा असतो तो म्हणजे अतुल जवळ.
अतुल जवळ, अतुल जवळ
हा बावटा का शेवट, हा बावटा शेवटचा माणूस का घेऊन राहतो, त्याचं महत्व सांग.
सग पालखी पदयात्री सगळी असतात पदयात्री, त्या लोकांना घेऊन जो लास्टला कोण पण माणूस राहिला असेल त्याला घेऊन जाणं ही जिम्मेदारी असते लास्टच्या बावट्याची.
समजा एखाद्याला दुखापत झाली तर हा शेवटचा माणूस असतो बावटा घेऊन, तो त्याच्यापर्यंत थांबतो आणि त्याला घेतल्याशिवाय पुढे येत नाही.
हो, जातच नाही, जातच.
तर हा होता तो म्हणजे शेवटच्या बावट्याचं महत्व. चला आता परत आपली पदयात्रा सुरुवात होईल. तर मित्रांनो, सुडकोली गावातून आपण चार वाजता निघालो आणि आता वाजलेत ते म्हणजे पाच सव्वा पाच वाजलेत. तब्बल एक तास एक तास आपण चालतोय कंटिन्यू मगातपासून. आणि अजून पाठी बघा किती पदयात्रा आहेत सर्व. अजून आपल्याला दीड दोन तास कंटिन्यू चालायचं आहे. पालखी आली आणि आता पालखी आल्यावर परत आपण चाल पकडली आणि सगळी पोरं आपली पाठी आहे तिने ते का चालताना पहिलो दिस कसं झाला तर दिखो, दुसरो दिस एकदम डेंजर आहे आपलं सगळ्यांचं. <laughs> तर मित्रांनो, आपली बहुतेक पोरं आहेत ना ती पुढे गेलीत चालत आणि पालखी मागून येते, कारण की रस्त्यावर ना येताना आजूबाजूचे लोक आईची आरती करत येतात, त्याच्यामुळे पालखीला टाइम लागतो. आयलो आयलो जय मल्हार. तर मित्रांनो, आता आपण थांबलेलो ते म्हणजे यशवंत खारमध्ये आणि इकडे आपला नाश्ता वगैरे झाला, देवीची पूजा वगैरे केली आपण आणि आता परत आपण प्रवासाला सुरुवात करतोय. तर इकडे थांबलो आपण, पंधरा वीस मिनिटं आराम केला, समोसा चाय वगैरे पिला आणि आता पुढे निघतोय.
ग विधिनी पावाकडे आई तुझ्या पाव्याला झाली जाती ग, आई तुझ्या पाव्याला झाली जाती, आई तुझ्या दर्शनाचे साठी ग, दर्शनाचे साठी.
यशवंत खारमधनं आता आपण निघतोय आणि आता वाजलेत ते म्हणजे साडेसहा वाजलेत. आता आपल्याला साडेआठ वाजेपर्यंत नॉनस्टॉप चालायचं आहे आणि पालखी घेऊन चालत नाही तर धावतात धावतात येते का.
तर मित्रांनो वाजलेत ते म्हणजे संध्याकाळचे सात. अजून आपल्याला दीड तास चालायचं आहे आणि आता हळूहळू कालोख पडायची सुरुवात झाली. सकाळी दहा वाजल्यापासून आपण चालतोय, संध्याकाळचे सात वाजलेत. तर चला आता डायरेक्ट आपण आज आपला जिकडे स्टे आहे, मेढा म्हणून गाव आहे, तिकडे आपला स्टे आहे, तिथे गेल्यानंतरच भेटू आता, कारण की आता अंधार होईल आणि अंधाराचं काही जास्त दिसणार नाही. तरीसुद्धा तुम्हाला थोडे थोडे शॉट दाखवत राहील. तर मित्रांनो साडेसात वाजायला आलेत आणि हा समोर जो कुत्रा दिसतोय ना तो दुपारी अडीच ते तीन वाजल्यापासून आपल्या पालखीसोबत चालतोय. कमसे कम आता पंधरा किलोमीटर आपण दुपारपासून चाललोय, तर तो कुत्रा पंधरा किलोमीटर आपल्या पालखीच्या पाठलाग करत आला. हा बघा. आणि जेव्हा शिर्डीची पालखी असते ना, चालत जातात पदयात्री, तेव्हा पण एकाच दुसरी कुत्री मागे येत असते. तर याचं कारण कोणाला माहीत असेल ना तर कमेंट करून मला नक्की सांगा. तर मित्रांनो वाजलेत ते म्हणजे रात्रीचे पावणे दहा वाजलेत आणि शेवटच्या बावट्यावाला माणूस आपल्या सोबत आहे. अतुल, तोंड दाखव जरा तुझा. ए अतुल दाखव. अतुल कवा, ए अतुल तुझ्यासोबत कवा असा झालाय काय रस्ता चुकले मगून?
माझ्यासोबत ते आज सध्या तर नाही झालाय.
पुन्हा आज आपल्याला असं वाटतं का हे चुकीच्या रस्त्याने चालले?
हा तर तुला सांगशील आपण आवऱ्या दर्शे म्हणजे तो मेन रस्तो आहे नी, तर मेन रस्त्याला असं चिकटून जातोच ना आवरे.
आणि आम्ही शेवटचे फक्त एक दोन हा
आपलं खरू देखील मनात वाटते तो पोटरीच्या मागचा रस्ता होतो.
चकवा नाही लागला आपल्याला.
चला चला आता ते
हे का फक्त पाच जण आम्ही शेवटला रेल्वे. आणि हा शेवटचा बावटावाला माणूस आहे अतुल मित्र आपला, तो सगळ्यांची काळजी घेण्यासाठी शेवटला थांबतो स्वतः. म्हणजे किती पण मागे राहिला ना तर शेवटच्या माणसाला तो घेऊन जाते. आणि आज असं आम्हाला वाटतं का चकवा लागलाय, काय सांगता नाही नाही.
दाखवच लागला कारण का तुला मी सांगताय तो अजून आहे डागराचा रस्तो आहे नी, तो डागराचा रस्ता चाललोच नाही का डायरेक्ट मेन रस्ता लागतो.
हा
आता मेन रस्ता अजून लागलोय ना.
आता नाही लागली मधीन मग आपल्याला उतरायचं आहे त्याच्यात.
नक्की चकवा लागला असं वाटतंय.
आणि मेन म्हणजे आपले आपण पुलावरशी चालत जातो नाही, तो जर पूल न लागतो जर ती खाडी लागली मग करशील काय तुम्ही?
हा तो दरवर्षी येते नी त्याला माहित आहे, तो दरवर्षी येते त्याला माहित आहे रस्ता. आणि आता कालोख एवढा पडलाय ना काय रस्ता कुठल्या बाजूला आहे तेच दिसत नाही.
सगळ्यांचे टॉर्च
आम्ही दहा मिनिटं जरा लेट झालो.
चालता नाही तो और उभी येत ना.
आता शेवटच्या बावट्यावाला अतुल मित्र बोलतो की हा रस्ता नाही, आणि बाकीची पुढे गेलेली पोरं ते बोलतात की हा रस्ता आहे. काय समजत ना आता.
सीन काय झालं बेकार टेन्शन.
तर आपण जेव्हा चालता माहिती आहे तो काटे ते काटणीर फोडताव ते काटे आपल्याला लागतात चालताना या रस्त्याने काटोच काय तो दिसतोय म्हणा.
हा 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 शाप केला असला मग ग्राउंड आहे. आता बोल, ग्राउंड साफ केला असेल.
आशय साफ करून दे.
चला जाऊ चला.
आता तो तो गाडीवाला गेलो म्हणजे तो मेन रस्ता आहे, आपल्याला मेन रस्त्याला जायचं आहे.
हा आणि हा कच्चा रस्ता येऊ दे का. आणि आम्ही फक्त शेवटला पाच जण थुपलोय. ए काट्याले काटे अतुल.
ते काटे नाही मोठे आपण पाटणी रेकिरीला फोडतो माहिती ना अंगात आईल्या.
कोसवणीच, अरे कोसवणीच ना, कोसवणीचं गाठ
मित्र तुला काय वाटतं, चकवा लागला आपण चुकीच्या रस्त्याने का बरोबर?
निष्पट चुकीचं रस्ता.
<laughs> बघू आता चुकीचा रस्ता आहे का बरोबर. आपण चाललोय, रस्ता दिसते त्या दिशेने.
चाव्या गेल्या त्याचा,
भेटू आता दहा पंधरा मिनिटांनी बघू.
रस्ता भेटला.
अरे बाबा काय दिशे नाही, भीती वाटते अंगे. हे का रस्तो देखा कसं आहे, कच्चा रस्ता. आणि आपल्याला जायचं होतं ते म्हणजे पक्क्या रस्त्याने. हे आवाज देस ना, आवाज देस.
अरे नाही जातील ना कुठं हागत बसतील.
चला मित्रांनो पुढे गेल्यावर भेटवतो तुम्हाला, सांगतो नक्की आपल्यासोबत काय झालंय, समजत नाही. आणि आपली पालखी थोडीशीच पुढे गेली, फक्त दोन मिनिटं, आणि आपण मागे राहिलो. आपल्याला चकवा नाही लागला होता, ऍक्च्युली दोन रस्ते होते, पण बाकीची मंडळी तिकडनं गेली आणि आपण दुसऱ्या रूटने आलो. आता आपण पोचलोय ते म्हणजे मेढ्यामध्ये. आणि तब्बल आपण आज आग्रावपासून ते मेढ्यापर्यंत चव्वेचाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर अंतर आज पार केलं आपण. तर चला आता जेवून घेऊ.
चाळीस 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 चाळीस
चाळीस चाळीस काका बोलताना चाळीस, मोबाईलमध्ये आपल्या पायाचं अंतर त्रेचाळीस दाखवत होता. चाळीस किलोमीटरचं अंतर पार झालंय.
चाळीस किलोमीटर मी गाडीवर येतो ना.
मग मामा उद्या सकाळी किती वाजता आपल्याला उठायचं आहे?
सकाळी सकाळी नाही, रात्री अडीच वाजता उठायचं आहे, तीन वाजता निघ- निघणार.
अडीचला? या <laughs> झोप भेटणार नाही. चला आता जेवून घेऊ आपण आणि मस्तपैकी झोपू मोबाईल बाजूला ठेवून. तर मित्रांनो या बाजूला सगळे पदयात्री आहेत ना, ते जेवायला बसलेत. आता खाली जागा झाली की आपण पण मस्तपैकी जेवायला बसू. वाजले किती कनू? दहा वाजलेत. जेवायला आपल्याला अर्धा पाऊण तास जाईल, म्हणजे झोप भेटणार फक्त आपल्याला मोजून तीन तास. मित्रांनो सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर सगळ्यांनी प्रत्येकाचे आपापल्या बॅगा उचलल्यात आणि जागा भेटेल तिथं झोपायची सुरुवात केली. अर्ध्या गेलेत ते म्हणजे टेरेसवर आकाशी आणि बाकीची त्या घराच्या त्या साईडला. तर चला आपण पण आता जेवायला जाऊ. आणि या बाजूला पेन किलर बेन किलर घेण्याचं काम चालू आहे सगळा. काय जायला
हे काय झालं? पाणी पिताय?
मला वाटलं गोली खातेस काय.
पाणी नको पिऊ.
आणि हे का सगळी आपली मित्रमंडळी झोपली, आपण पण झोपू. चला आता पावणे बारा वाजायला आले. आता आम्ही झोपतो मस्तपैकी. हातापायांना तेल बाम विक्स जवरा होता तवरा लावला. आता झोपतो आम्ही. सकाळी उठायचं आम्हाला साडेतीनला. आणि येते का आपली सगळी पब्लिक पण या बाजूला झोपायची तयारी करते. इथे का.
हे काय
चला गुड नाईट, भेटू आता दुसऱ्या पार्टमध्ये.
A Y Remix.